मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आपण पाहू शकतो आता मी या ठिकाणी ही मशीन तुम्हाला दाखवतोय.
मार शंकर चल.
हे बघा, तर मित्रांनो आज ही मशीन आहे आमच्या लक्ष्मण दादाच्या भाताच्या वावरामध्ये. आज ही भात जोडणीसाठी मशीन आणलेली आहे. बघा आता इथं आपण पाहतोय हा शंकर चालू करायला लागलाय. ही भात जोडायची मशीन आहे आणि आपण पाहतोय या ठिकाणी पहिल्यांदाच आमच्या भागामध्ये ना आमच्या पाहुण्याचीच मशीन आहे ही भात जोडायची. आता याच्यामध्ये ना भात काढणार आहे तर तर आपण पाहू शकतो बघा अशा पद्धतीने ही मशीन आहे. आमच्या या भागामध्ये ना पहिल्यांदाच ही मशीन आणली आहे भात जोडायला. तर हे बघा आता आपण पाहतोय, हे बघा इकडनं हे कवळ्या घालायच्या भाताच्या, या साईडला पेंडा निघतोय. पेंड्याचा काय जास्त बुगा होत नाही. आणि त्या साईडला ना बघ मी तुम्हाला दाखवतो, हा जो पेंडा आहे हा साईडला काढून आपण त्याच्या पावळ्या न बांधता पेंडा बांधू शकतोय. लोळ्या काढून नाही का पहिले पेंडा बांधतोय आपण तसं. हा बघा हा पेंडा काढून घेते तिकडं. या ठिकाणी हे पूर्ण जो पळण जे ते ह्या हवेनं इकडं उडून जातोय. हा बघा, आणि या ठिकाणी ना ही बघा हे शंकरने पिशवी जे धरली इथं वात येत आहे. एक नंबर मशीन आहे मित्रांनो. कारण आहे ना आमच्या याच्यामध्ये मी तिथं मी तर पहिल्यांदाच पाहिले आमच्या इकडे मशीन आणलेली. एकदम फास्ट काम होत आहे. आपण जे जोडतोय त्याच्यापेक्षा ना लय पटापट उरकत आहे ह्या.
हात नको घालू. पटापट द्यायला लागतील.
लय पटापट द्यायला लागतील.
हा बघा आता बकेट लावले आपण. बघा एक नंबर आता भात पडतोय, पळण बिळण काय येत नाही, जास्त काय उपण्याची गरज नाही त्याला. हे बघा या साईडनं आता हे पूर्ण भात पडते आणि हा जो पेंड आहे हा पुढं निघून जातोय.
हो पेंडा आता.
बघा फक्त जागेवर असतं ना फास्टमध्ये काम होत आहे या मशीनला. आता आपण पाहतोय बघा एवढे फास्टमध्ये पटापट पटापट दिले ना कवळ्या पटकन होऊन जाते बघा. मित्रांनो आमच्या या शेताचं नाव आगडे. ह्या आगडेच्या उंबरपट्टीच्या ह्या भाताच्या वावरामध्ये आज इथं मशीन आणले भात जोडायला. तर बघा इथं आता एवढे पटापट अर्धा वावर झालंय मशीनमध्ये काढून.
आकडी आकडी मस्त मस्त लावायला लागल. काय मांडायच्या लावा लाव. सोड सोड.
ए पिशव्या कुठे आहेत? पिशव्या पिशव्या तिकडे का?